नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हे सर्व चालू घडामोडीचे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पार्ट असणार बघा एकोणसाठवा. या पार्टमध्ये आपण बघा दहा मार्च दोन हजार चोवीसचे सर्व महत्त्वाचे Current Affairs कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न बघा, राष्ट्रीय अनुसूचित जमातीच्या सदस्यपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ, आशा लकरा यांची राष्ट्रीय अनुसूचित जमातीच्या सदस्यपदी बघा नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय क आहे बघा सुधा मूर्ती. तर सुधा मूर्ती यांची बघा राष्ट्रपती नामनिर्देशित राज्यसभा खासदार, राष्ट्रपती नामनिर्देशित राज्यसभा खासदारपदी बघा सुधा मूर्ती यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि सुनील शुक्रे कोण आहेत? तर बघा महाराष्ट्र मागास वर्ग आयोगाचे बघा ते सध्याचे अध्यक्ष आहेत. दुसरा प्रश्न आहे, एकाहत्तराव्या मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसची विजेता खालीलपैकी कोण बनली आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय क, क्रिस्टिना पिस्कोवा. क्रिस्टिना पिस्कोवा ही बघा एकाहत्तराव्या मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसची बघा विजेता बनली आहे. उपविजेता कोण आहे? तर यास्मिना जैतोन. यास्मिना जैतोन ही उपविजेता आहे आणि विजेता आहे क्रिस्टिना पिस्कोवा. तर ही जी काही एकाहत्तरावी मिस वर्ल्ड स्पर्धा होती बघा, तर ती कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती? तर बघा भारत, भारत या देशामध्ये याचे आयोजन होते. किती वर्षानंतर? तर बघा अठ्ठावीस, अठ्ठावीस वर्षानंतर बघा भारतामध्ये ही मिस वर्ल्ड स्पर्धा ही जी काय बघा पार पडली होती. पहिली मिस वर्ल्ड, भारताची पहिली मिस वर्ल्ड कोण बनली होती? तर बघा रीटा फारिया. रीटा फारिया ही बघा भारताची पहिली मिस वर्ल्ड आहे. तिसरा प्रश्न आहे, पाकिस्तान देशाचे चौदावे राष्ट्रपती खालीलपैकी कोण बनले आहेत? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, आसिफ अली जरदारी. आसिफ अली जरदारी हे बघा पाकिस्तान देशाचे चौदावे राष्ट्रपती बघा बनले आहेत. पर्याय ड आहे बघा शाहबाज शरीफ. तर पाकिस्तानच्या पंतप्रधानपदी बघा शाहबाज शरीफ यांची निवड करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय अ आहे रमेश सिंग अरोरा. तर रमेश सिंग अरोरा हे बघा पाकिस्तान देशाचे पहिले शीख मंत्री, पाकिस्तान देशाचे पहिले शीख मंत्री हे बघा रमेश सिंग अरोरा हे बनले आहे. त्यानंतर पर्याय ब आहे बघा मरियम नवाज. तर मरियम नवाज ह्या बघा पंजाब प्रांताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री बनल्या आहेत बघा. पाकिस्तान देशाच्या पंजाब प्रांताच्या पहिल्या महिला सी एम बनल्या आहेत, मुख्यमंत्री बनल्या आहेत मरियम नवाज. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, बिचोम कोणत्या राज्याचा सत्ताविसावा जिल्हा बनला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क अरुणाचल प्रदेश. तर अरुणाचल प्रदेश राज्याचा बघा बिचोम हा सत्ताविसावा जिल्हा बनला आहे. अरुणाचल प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा पेमा खांडू. पेमा खांडू हे बघा अरुणाचल या अरुणाचल प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. पाचवा प्रश्न आहे, गोवर आणि रुबेला चॅम्पियन पुरस्काराने कोणत्या देशास सन्मानित करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क आपल्या भारताला गोवर आणि रुबेला चॅम्पियन पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले आहे. सहावा प्रश्न आहे, इंडिया बाय the creek उत्सव खालीलपैकी कोणत्या शहराने सुरू केला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड दुबई. दुबई या शहराने बघा इंडिया बाय the creek उत्सव दोन दोन हजार चोवीसमध्ये बघा दुबई या शहराने सुरू केला आहे. सातवा प्रश्न आहे, पनामा आंतरराष्ट्रीय सौर आघाडीला मान्यता देणारा कितवा सदस्य बनला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क सत्त्याण्णवा हा बघा सदस्य बनला आहे. कशाचा? तर बघा पनामा हा आंतरराष्ट्रीय सौर आघाडीला मान्यता देणारा सत्त्याण्णवा सदस्य बनला आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, सॅफने एस ए पीने बघा कोणाला भारतीय उपखंडासाठी अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्त केले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब मनीष प्रसाद यांना बघा सॅपने भारतीय उपखंडासाठी अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून बघा नियुक्त केले आहे. तर पर्याय ड आहे बघा अजय खानविलकर. तर अजय खानविलकर हे बघा देशाच्या लोकपालपदी बघा अजय खानविलकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे देशाचे लोकपालपदी. त्यानंतर पर्याय अ आहे बघा एम आर कुमार. तर एम आर कुमार यांची बघा बँक ऑफ इंडियाच्या बिगर कार्यकारी अध्यक्षपदी, बँक ऑफ इंडियाच्या बिगर कार्यकारी अध्यक्षपदी एम आर कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय क आहे सिद्धेश कदम. तर सिद्धेश कदम यांची बघा महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षपदी सिद्धेश कदम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि सॅपने भारतीय उपखंडासाठी अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर मनीष प्रसाद.
नववा प्रश्न आहे, नुकतंच अरुण गोयल यांनी राजीनामा दिला आहे, ते खालीलपैकी कोण होते? तर योग्य उत्तर बघा पर्याय क, ते निवडणूक आयुक्त होते. तर निवडणूक आयुक्त बघा अरुण गोयल यांनी बघा राजीनामा दिला आहे. तर मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर बघा राजीव कुमार. राजीव कुमार हे बघा मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. त्यानंतर नीती आयोग उपाध्यक्ष कोण आहेत? तर सुमन बेरी हे नीती आयोगाचे उपाध्यक्ष आहेत. यू पी एस सी अध्यक्ष सध्या कोण आहेत? तर बघा मनोज सोनी. मनोज सोनी हे बघा यू पी एस सीचे सध्याचे अध्यक्ष आहेत. दहावा प्रश्न आहे, आयुर्वेद क्षेत्रातील रत्न सन्मान पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड, संतोष नेवपूरकर. संतोष नेवपूरकर यांना आयुर्वेद क्षेत्रातील बघा रत्न सन्मान पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, मार्च दोन हजार चोवीसमध्ये प्रतिष्ठित इरॅस्मस पारितोषिक कोणाला प्रदान करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, अमिताभ घोष. अमिताभ घोष यांना बघा मार्च दोन हजार चोवीसमध्ये प्रतिष्ठित इरास्मस पारितोषिक बघा प्रदान करण्यात आलं आहे. तर हे कोणत्या देशाचे इरास्मस पारितोषिक अमिताभ घोष यांना प्रदान करण्यात आले आहे? तर बघा नेदरलँड. नेदरलँड या देशाचे बघा इरास्मस पारितोषिक हे बघा अमिताभ घोष यांना प्रदान करण्यात आले आहे. बारावा प्रश्न आहे, नवी दिल्ली येथे क्रिएट ऑन इंडिया मोहिमेचे लॉन्चिंग कोणी केले आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ, नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली येथे क्रिएट ऑन इंडिया मोहिमेचे बघा लॉन्चिंग केले आहे. तिसरा प्रश्न आहे आपला तेरावा प्रश्न आहे, मोबाईल उत्पादनाच्या बाबतीत जगात भारत देश कितव्या क्रमांकावर आला आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ब, दुसऱ्या. मोबाईल उत्पादनाच्या बाबतीत जगात भारत देश हा बघा दुसऱ्या क्रमांकावर आला आहे. चौदावा प्रश्न आहे, नीती आयोगाच्या नीती फॉर स्टेट या उपक्रमाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड, अश्विनी वैष्णव. रेल्वे मंत्री आहेत बघा अश्विनी वैष्णव, तर यांच्या हस्ते नीती आयोगाच्या नीती फॉर स्टेट या उपक्रमाचे उद्घाटन बघा झाले आहे. तर प्रश्न आहे नीती आयोगाबद्दल, तर नीती आयोगाची स्थापना केव्हा झाली होती? तर बघा एक जानेवारी दोन हजार पंधरा, एक जानेवारी दोन हजार पंधरा रोजी नीती आयोगाची स्थापना झाली होती. त्यानंतर मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी मुख्यालय आहे. अध्यक्ष कोण आहेत? तर नरेंद्र मोदी. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान. तर पंतप्रधान सध्या कोण आहेत बघा नरेंद्र मोदी. म्हणजेच नीती आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण असतील? तर नरेंद्र मोदी. त्यानंतर उपाध्यक्ष कोण आहेत? तर सुमन बेरी.
पंधरावा प्रश्न आहे, पॅराशूटिंग विश्वकप दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय क, आपल्या भारतामध्ये पॅराशूटिंग विश्वकप दोन हजार चोवीस हा बघा आयोजित करण्यात येणार आहे. सोळावा प्रश्न आहे, केंद्र सरकार ॲग्रीस्टॉक ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज मंजूर करणार असून हा प्रयोग देशात कोणत्या जिल्ह्यात राबविण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ, फारुखाबाद व बीड. तर फारुखाबाद हा जो काही जिल्हा आहे तो बघा उत्तर प्रदेश उत्तर प्रदेश या राज्यातील आहे आणि बीड हा आपल्या महाराष्ट्रातील आहे. तर उत्तर प्रदेशमधील बघा फारुखाबाद आणि महाराष्ट्रातील बीड या जिल्ह्यात बघा ॲग्रीस्टॉक ॲपच्या माध्यमातून बघा शेतकऱ्यांना कर्ज मंजूर हे बघा केले जाणार आहे. तर ते किती कर्ज माफ केले जाणार आहे? तर बघा दीड लाख दीड लाख रुपये बघा या ॲग्रीस्टॉक ॲपच्या माध्यमातून बघा माफ केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे बघा महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स या व्हिडिओमध्ये आपण पाहिले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. जर तुम्हाला याची पी डी एफ हवी असेल तर बघा टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता.